क्षणात येते मनात माझ्या व्यासमुनी होऊन, भारत गावे विश्वा द्यावे जीवनतत्वज्ञान. क्षणात येते मनात माझ्या होऊनी आचार्य, भाष्यद्वारा प्रकट करावे मानव जीवन कार्य. खरोखर काय आहे मानवी जीवनाचा उद्देश? काय आहे याचे मर्म? आपल्या यंत्रवत होत चाललेल्या दैनंदिन व्यवहारांना कशाचा आहे ध्यास? बदलत चाललेल्या आजच्या जगाला नक्की कशाची आहे आस? दिवसागणिक माणूस प्रगती करत राहिला. एका क्लिकवर सगळ्या सुखसुविधा त्याने आणल्या. रात्रीचा दिवस करून काम करत राहिला. रोजचा लांबचा प्रवास, वेळी अवेळी मीटिंग्स, फक्त सुट्टीच्या दिवशी मुलांना दिसणारे आईबाबा, मोठे होत जाणारे पगार आणि छोटी होत जाणारी कुटुंब, नात्यातील कृत्रिम दिखावा, या सगळ्यात माणूस गुरफटत गेला. खेड्यातील लोकांना स्वयंरोजगाराचा विसर पडला आणि शहरांना भुलून आपली माती सोडून ते उपरे झाले. प्रत्येक वळणावर एकच दृश्य, प्रगती तर झाली पण शांती हरवली, स्वास्थ्य हरवले. स्वस्थ म्हणजे स्वतःत स्थित असलेला, स्वतःची जाणीव असलेला. हीच जाणीव कुठेतरी हरवत चालली आणि अशांतीची फळे या वैभवाच्या वृक्षाला लागली. नकारात्मक विचारांनी सैरभैर झालं की वाटतं कुठे जाऊ, कुणाच्या छत्राखाली आश्रय घेऊ. कुठल्याही धर्माच्या पलीकडला, कुठल्याही संप्रदायाच्या पलीकडला सहज, सोपा आणि शाश्वत असा काही आधार मिळेल का? आपल्या भारतीय मोक्षविद्येचा पाया ईशावास्यम इदम सर्वम म्हणजेच सर्व भूतमात्रात ईश्वरी अंश आहे. थोडक्यात आपलं तत्वज्ञान भेदातून अभेदाकडे नेणारं आहे. पण आज नेमका याच गोष्टीचा सर्वांना विसर पडला आहे. वेगवेगळ्या कारणांवरून समाजातील भेद व त्यातून निर्माण होणारी तेढ व राजकारण दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे. देश यंत्रयुगाच्या उंबरठ्यावर असतानाच एक्क्याऐंशी ब्याऐंशी वर्षांपूर्वीचे द्रष्ट्या श्री Swaroopanand स्वामींचे तत्वज्ञान हे सांप्रत संजीवनी ठरणार आहे.
बाह्य सुखालागी धावतो हा जीव, यंत्रयुगे हाव वाढविली. अंतरींच्या सुखा होऊनी पारखा, दुःखाचिया नरका माझी पडे. स्वामींचे हे शब्द आज समाजासाठी तारक मंत्र ठरणार आहेत. काय आहे स्वरूपानंदांची शिकवण? ते म्हणतात, भेदभाव मळ गेला अमंगळ, झालो मी निर्मळ आत्मरूप. कोणत्याही भेदभावाला अमंगळ मळ मानणारे, धर्मबंधनांच्याही पलीकडे गेलेले हे तत्वज्ञान. ला इला इल्लिल्ला पडती है यही दुनिया कलमा, होता soham ध्यान अंतरी, ती साथ करी आम्हा. यत्र तत्र सर्वत्र सोहमचं संगीत अनुभवून ते तितक्याच समर्थपणे तुम्हा आम्हासमोर मांडणारे Swaroopanand स्वामी म्हणजेच रामचंद्र गोडबोले. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील Ratnagiri प्रांती, तेथून केवळ आठ दहा किलोमीटर दूर निसर्गरम्य अशा Pawas गावात गौतमी नदीच्या काठी पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीनला मार्गशीर्ष वद्य द्वादशी रोजी झाला. वडील तेथील स्वयंभू विश्वेशाची अनन्य भक्ती करणारे विष्णुपंत गोडबोले, आई रखमाबाई. कुटुंबात आजीपासूनच भक्ती व तपस्येचे वातावरण. कुशाग्र बुद्धिमत्ता असलेल्या स्वामींना म्हणजेच अप्पांना बालपणापासूनच गीताध्ययनाची आवड होती. मुंबईला शिक्षण घेत असताना अप्पांवर राष्ट्रहिताच्या विचारांचा प्रभाव पडला. आपण जे शिकतो त्याचा लोकांच्या कल्याणासाठी उपयोग झाला नाही तर त्या शिक्षणाचा काय उपयोग, ही त्यांची दृढ धारणा होती. त्यांनी पुढील शिक्षणाचा स्वार्थ सोडला. ते Pawas ला परतले आणि त्यांनी स्वावलंबनाश्रम ही राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा काढली. त्याचवेळी त्यांनी स्वातंत्र्यलढ्यातही सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या अभावामुळे शाळा बंद करून ते वाङ्मय विशारदच्या अभ्यासासाठी पुण्यात आले. तिथे त्यांचे मामा गोखले यांनी पुण्यातील नाथसंप्रदायाचे सद्गुरू गणेशनाथ उर्फ बाबा महाराज वैद्य यांच्या पदरी त्यांना घातले. त्यांनीही शिष्याची योग्यता व तयारी पाहून मोठ्या आनंदाने एकोणीसशे तेवीस साली अप्पांना अनुग्रह दिला. श्री सद्गुरूंनी कृपावंत होऊन ओम तत्वम सोहम सहा या श्रुती उक्तीचे मर्म समजावून दिलं. गुरुशिष्य परंपरेने आदिनाथांपासून चालत आलेल्या स्वानुभवसिद्ध सद्विद्येचे ज्ञानांजन प्राप्त झाल्यावर त्यांना स्वरूपाच्या अवीट आनंदाचा छंद लागला.
एकोणीसशे बत्तीस सालचा येरवड्याचा कारावास व तिथे मिळालेला एकांत हे जणू वरदानच ठरले. तिथेच भावसमाधीमध्ये आलेल्या अत्युच्च आध्यात्मिक अनुभवांची कविहृदय स्वामींनी नऊ कडव्यांच्या हारात गुंफण केली व तो नवरत्नहार गुरुचरणी अर्पण केला. स्वरूपी विश्वरूप व विश्वरूपी स्वरूप पाहणाऱ्या या आपल्या सद्शिष्याची ओळख त्रिकालदर्शी गणेशनाथांना पटली आणि आनंदाच्या भरात त्याला उराउरी भेटत मुखातून आशीर्वादपर सहजोद्गार निघाले. आता तू स्वरूपाचा स्वामी झालास, Swaroopanand झालास, संप्रदाय चालवायला तू अधिकारी झालास. आणि नाथ संप्रदायाच्या विसाव्या शतकातील या थोर वारसदारावर शिक्कामोर्तब झाला. पुढील घटनाक्रम विधिलिखिताप्रमाणे घडला. एका मामूली आजाराच्या निमित्ताने जेव्हा साक्षात मृत्यू समोर उभा ठाकला तेव्हा गुरुपदिष्ट soham भजनाच्या आधारे स्वामींनी मरणभयावर मात केली. ते निर्भय झाले आणि बुडता अमृती मरण तरी का संभवेल कल्पांती असा अद्वय भक्तीचा साक्षात्कारी अनुभव त्यांनी घेतला. असा अनुभव संपन्न व्यक्ती दिसताना देहधारी दिसला तरी प्रत्यक्षात परब्रह्मच. Swaroopanand स्वामींच्या या सर्व शारीरिक मानसिक स्थित्यंतरादरम्यान त्यांना वैद्यकीय आधार देत त्यांची काळजी घेणाऱ्या त्यांचे स्नेही बाबा देसाई यांच्या वडिलांनी त्यांना आपल्या घरी कायमचे राहायला येण्याची गळ घातली. काही दिवसानंतर फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीसमध्ये सर्व प्रापंचिक पाशांचा त्याग करत स्वामींनी क्षेत्रसन्यास घेतला आणि ते देसायांच्या अनंत निवासात आले आणि सर्वार्थाने अनंत निवासी झाले. स्वामींनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव व चांगदेव पासष्टी हे ज्ञानेश्वर माऊलींचे तीनही प्रमुख ग्रंथ प्रचलित सुलभ मराठीत अभंग रूपात अनुवादित केले. शिवाय अमृतधारा, भावार्थ गीता, संजीवनी गाथा, स्वरूपपत्र मंजुषा, गीता तत्वसार हे स्वतंत्र ग्रंथ लिहिले. स्वामींची ही सर्व साहित्य सेवा पाहून आणि स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या सहभागाची दखल घेऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यासाठी भारतीय टपाल खात्याने त्यांच्या जन्मशताब्दीच्या दिवशी त्यांच्या सन्मानार्थ टपाल तिकीट वितरित केले. लोककल्याण व जगदुद्धार हा स्वामींच्या सर्व लेखनाचा, शिकवणीचा पाया आहे. श्री स्वामीजींच्या तीन प्रमुख शिकवणी म्हणजे soham, naam व bhakti.
सोहम साधनेचा सहज सोपा मार्ग सांगताना स्वामीजी नेमके हेच सांगतात. त्यांच्या नावातच ही शिकवण एकवटली आहे. स्वरूप आनंद. स्वतःचे रूप, स्वरूप, आत्मरूप ओळखणे आणि निष्ठेने कर्म करत असतानाही फळाचा मोह न ठेवणे ही खरी समाधानाची गुरुकिल्ली. सोहम म्हणजे नक्की काय हो? सहा अहम, तो मी, तो म्हणजे परमेश्वर. इथेच याचे उत्तर आहे. माणसाचे सगळे आयुष्य मी, मला, माझे करण्यात जाते. पण हा मी कोण? स्वामी म्हणतात, देह म्हणजे का मी? मन म्हणजे का मी? बुद्धी म्हणजे का मी? आपण म्हणतो हे माझे आहे, ते माझे आहे, हवे तेव्हा घेतो, नाहीतर बाजूला ठेवून देतो. तसंच मन, बुद्धी यांचंही आहे. त्यांच्याहून मी निराळा आहे. तो मी देहाहून, मनाहून, बुद्धीहून निराळा आहे. हे आपले स्वरूप जाणले पाहिजे, ओळखले पाहिजे. देहाचे, मनाचे, बुद्धीचे व्यवहार साक्षीत्वाने पाहता आले पाहिजेत. मी म्हणजे कोण हे कळले पाहिजे. देहच मी असे आपण घोकत आलो आहोत. आत्माच मी, परमात्मा मी, सहा अहम, सहा अहम, तो मी, तो मी याचं सतत अनुसंधान पाहिजे.
अंतरी पंकज करुणी सोहं ध्यान, न जाई गुंतू संसारा, धन सुत दारा असू दे पसारा, नको देऊन थारा आसक्ती.
देहात गुंतू नको, त्याचे स्वरूप ओळख. पण ही स्वरूपाची ओळख व्हायची कशी? सज्जनांच्या संगतीत, संतांच्या संगतीत ती सहज होऊन जाते. आत्मज्ञान होऊन जाते. सद्गुरूंच्या संगतीत मनाच्या शंका मावळून जातात व मन शांत होते. मोह अज्ञान नाहीसे होतात आणि जीवाला मी कोण याची ओळख होते. आत्मज्ञान झाल्याने त्याला अखंड आनंद प्राप्त होतो. सोहम सोहम हा ध्वनी ऐकून प्रत्येकाने त्याचा अभ्यास केला पाहिजे, अखंड अनुभवला पाहिजे. तो कसा? नाभीपासून ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, तेथे साक्षेपे देऊनी चित्त, रहावे निवांत घडी घडी. घडी घडी करावा विवेक, देहादि प्रपंच माईक, सत्य नित्य शाश्वत एक, असे निशंक आत्मरूप. आत्मरूपी दृढ विश्वास, आत्माची मी हा निदिध्यास. साक्षित्वे साहोन सुख दुःखास, करावा अभ्यास नित्यनेमे. साधनी असावे तत्पर, संकटी न संडावा धीर. soham स्मरणे वारंवार, निजांतर चोखाळावे. soham soham soham.
Om Ram Krishna Hari.
ही उपासना योग्य प्रकारे करण्यासाठी स्वामीजी नामस्मरणाचा आधार घ्यायला सांगतात. नामस्मरणावर त्यांची नितांत श्रद्धा होती. om ram krishna hari हा नाथ संप्रदायाचा सांप्रदायिक मंत्र. प्राचीन व अर्वाचीन सर्वच संतांनी नामस्मरणावर भर दिला आहे. स्वामींनीही तोच सहज सुलभ मार्ग अवलंबिला. soham ध्यान व नामस्मरण हे स्वामींच्या उपदेशाचे सार आहे, कारण सामान्य माणसाला सिद्धी प्राप्त होणे महाकठीण. आधी अहंकार गळून स्वतःचे आत्मस्वरूप समजून सिद्ध होणे ही सोपी गोष्ट नाही. पण त्या दिशेने प्रवास सुरू करण्यासाठी स्वामीजी नामस्मरण आणि भक्ती ही दोन आयुधे आपल्यासाठी सुचवतात. स्वामीजी सांगतात की देवाचे नाव घ्यायचे नाही तर गायचे आहे. यातच त्यातला आनंद, त्यातली तल्लीनता आणि त्यातली सुलभता दिसून येते. माणूस आनंदी असला की गातो. naam गायचे आहे म्हणजे आनंदाने, शांतपणाने आपल्या आतील ईश्वरी तत्वाची उपासना व जोपासना करायची आहे. ते सांगतात, आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी.
मागणे हे का देई भक्ती प्रेम, देवा तुझे नाम गाईन मी. हे ऐकायला जितकं सोपं आहे तितकंच आचरणात आणायला कठीण. त्यासाठी योग्य मार्गदर्शक हवा, गुरु हवा आणि म्हणूनच स्वामींनी भक्तीचा मार्ग दाखवला आहे. सद्गुरूला अनन्य भावाने शरण जात भक्ती करण्याने माणसाला आत्मिक समाधान लाभते. ते म्हणतात, गुरुकृपेविण नाही आत्मज्ञान, वाऊगा तो क्षीण साधनांचा. भावार्थ गीतेमध्ये स्वामी म्हणतात, करू न शकसी अखंडित जरी चित्त स्थिर मद्रूपी, सांगेन तरी अभ्यासाची युक्ती एक तुझ सोपी. इच्छा धरुनी मत्प्राप्तीची देत जाई मज चित्त, मनबुद्धीसह निमिषभरी तरी ह्या अष्टौ प्रहरात. सवय लागता अभ्यासाची अशीची थोडी थोडी, तरी हळूहळू सुटेल सहजे विषय सुखाची गोडी. क्षणोक्षणी मग माझ्या चरणी प्रीती तुझी वाढेल, आणि अंतरी मत्प्राप्तीचा पूर्ण चंद्र उगवेल. स्वामींच्या तत्वज्ञानाची विशेषता म्हणजे त्यातली सुलभता, त्यातली गेयता. जडजंजाळ शब्द नाहीत, अवघड विवेचने नाहीत, केवळ सहज सोपा सोहम मंत्र. त्यांच्या साक्या आणि अभंग खूप काही शिकवून जातात. अशाच एका अभंगात अतिशय साध्या शब्दात स्वामी जीवनाचा, संयमाचा मूलमंत्र सांगतात. नको निराहार, नको सेवू फार, सदा मिताहार असो द्यावा. नको अति झोप, नको जागरण, असावे प्रमाण निद्रे माझी. नको बोलू फार, नको धरू मौन, करावे भाषण परिमित. संयमी जीवन बाणता सहज, स्वामी म्हणे तुझ योग सिद्धी. परमेश्वराला वश करण्याचे सूत्र सोप्या साकीत मांडताना माणसाने कोणते गुण अंगी विकसित केले पाहिजेत ते स्वामी शपथपूर्वक सांगतात. सुहास्य वदन प्रसन्न दर्शन निर्मल अंतःकरण, मितमधुभाषण शुद्ध मन तथा सदैव सत्याचरण.
एवं षड्विध सज्जन लक्षण अंगी बाणता पूर्ण, होतो वश परमेश वाहतो जगदंबेची आण. क्षणिक सुखाच्या मागे न धावता शाश्वत सुख कसे प्राप्त होईल याचे सूत्र अगदी सोप्या शब्दात मांडताना ते म्हणतात, खरा परमार्थ सुखाची प्राप्ती करून देत नाही, तर प्राप्त परिस्थितीत सुखानं जगण्याची कला शिकवतो. त्यांनी कधीही धागे, दोरे, मंत्र, तंत्र, चमत्कार यापैकी काही केलं नाही. उलट त्यांना याचं वावडं होतं. ते लिहितात, दावी चमत्कार त्यासी नमस्कार, लोकव्यवहार ऐसा असे, स्वभावे साचार रची चराचर, त्याचा जय जयकार कोण करी. याबद्दल तसंच केवळ देहाचे चोचले पुरवणाऱ्यांबद्दल त्यांना खंत होती. स्वामींच्या शिकवणीचे आजही जगात नेमके काय प्रयोजन आहे? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या रूपात आजच्या भरकटलेल्या समाजाला, वाट हरवलेल्या माणसांना योग्य दिशादर्शन मिळते. अर्जुनाचा संमोह दूर करण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला गीतामृत दिले. पुढे बदलत्या काळाप्रमाणे सर्वसाधारण माणसाला, तळागाळातील जनतेलाही समजतील असे उपमा व दृष्टांत देत संस्कृत भाषेत बंदिस्त या ब्रह्मरसाचे पारणे प्राकृतात करून माऊलींनी एक अपूर्व क्रांती केली. सर्वसामान्यांना रुचेल अशा भाषेत ज्ञानेश्वरांनी तेच तत्त्वज्ञान समजावून सांगितलं. आता काळ आणखी बदलला. मानसिक भावनिक गुंत्यांचे स्वरूप बदलले. त्यामुळे Swaroopanandanनी प्रचलित सोप्या भाषेत मांडलेले सहज सुलभ तत्त्वज्ञान तेवढेच परिणामकारक झाले आहे. स्वामींनी सांगितलेल्या या मार्गावर आपण पदक्रमण करूया आणि त्यांचे तत्त्वज्ञान जाणण्याचा आणि अंगीकारण्याचा प्रयत्न नक्की करूया. अनेक प्रश्नांचे एकच उत्तर असलेला सोहम सोहम हा अखंड ध्वनी समजून घेऊया आणि अनुभव घेऊया. सरते शेवटी स्वामींच्या शब्दात एवढंच म्हणावंसं वाटतं, कृपावंत भला सद्गुरू लाभला, अंगीकार केला तेणे माझा, अंतरीची खूण दाखवोनी मज, सोहम मंत्र गुज सांगितले. ठाईची लागली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. स्वामी म्हणे देव सर्वत्र संचला, संसार तो झाला मोक्षमय. om ram krishna hari, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.